नमस्कार मैत्रिणींनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता नवीनच ट्विस्ट आलेला आहे. आता अर्जुनने पार जीवाचा आटापिटा करून तन्वीच्या आईवडिलांना शोधून काढले आणि अर्जुनला हे कळले की ते सायलीचे आईवडील नसून तन्वीचे आईवडील आहे. तर आता तन्वी घरात असताना अर्जुन तिच्या त्या आईवडिलांना घरी घेऊन येतो आणि तन्वीलाही तो हॉलमध्ये बोलवतो आणि म्हणतो, तुझ्यासाठी खूप मोठं सरप्राईज आहे. सरप्राईज म्हणल्यावरती तन्वी जरा डचकतेच, कारण तिला माहिती की अर्जुन खऱ्या आईवडिलांची शोधाशोध करतोय. ती येते तेव्हा ती त्या तिचे आईवडील असतात, तिला कळतात की हे माझे आईवडील आहेत, पण ती म्हणते नाही, हे माझे आईवडील नाही आहे, तू अर्जुन काही काय बोलतोयस रे. तर लगेच आता ती तन्वीची आई उठते आणि तन्वीला मिठी मारते. तर तन्वी लगेच तिला साईडला ढकलून देते, म्हणते तू माझी आई असू शकत नाही, माझी आई तर प्रतिमा आहे, तुला कोणी सांगितलं की तू माझी आहे? तर अर्जुन म्हणतो, हे बघ, तुझ्या गाठोड्यामधूनच आम्हाला सर्व काही सत्य कळालं आहे. तुझ्या गाठोड्यात जो फोटो होता आणि ह्यांच्या घरातील लहानपणचा फोटो दोघेही एकमेकांना मॅच करताय. तन्वी म्हणते हे शक्यच नाही आहे, असं होणारच नाही आहे. तर लगेच तन्वी अर्जुनकडे जाते आणि म्हणते, का रे, कोणत्या गोष्टींचा तू माझ्यावरती सूर उगळतो आहे? माझे आईवडील माझे आईवडील खरे तर रविराज आणि प्रतिमा आहे, हे नाही येत. आणि ती असं म्हणत लगेच सायलीकडे पळ घेते आणि सायलीचा हात धरून सायलीला पुढे ओढत आणते, म्हणते ही आहे तुमची खरी मुलगी. तर ती बाई म्हणते, नाही गं, तूच माझी बबली आहेस. ती बाई पुढे म्हणते की अगं त्यावेळेस आम्हाला तुम्हाला सांभाळण्याची आमच्यात ऐपत नव्हते, म्हणून आम्हीच तुम्हाला अनाथ आश्रमामध्ये ठा ठेवलं होतं, जेणेकरून तुम्हाला तुमचं चांगलं आयुष्य जगता येईल. तर लगेच तन्वी म्हणते, ए बाई, तोंडाला येईन ते बोलू नको, तू माझी आई वगैरे कोणी नाही आहे, माझी खरी आई मला माहिती आहे कोण आहे. तर लगेच सायली म्हणते, अगं त्या खऱ्या आईशी सुद्धा तू नीट वागत नाही आहेस, मग कशावरून प्रतिमा आत्या ही तुझी खरी आई आहे? तर लगेच आता सायली म्हणते, लगेच तर तन्वी सायलीला म्हणते, हे बघ, हे तुझे खरे आईवडील आहेत, आणि त्यांना म्हणते ही सायलीच तुमची बबली आहे म्हणून. तर सायली आता असा एक पुरावा दाखवते ना, जेणे तन्वीच्या पायाखालची जमीनच हल हलते. आता तन्वी त्या लोकांसोबत त्यांच्या घरात जाईल का, की घरातल्यांना आता सर्वांना कळन सायली नेमकं कोणाची मुलगी आहे, हे सत्य जाणून घेण्यासाठी तुम्हाला पुढील एपिसोड बघावा लागणार. त्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करावं लागणार, व्हिडिओ लाईक करा. Thank you.